शेतकरी मित्रांनो, हिवाळा सुरू झालाय ना? हिवाळ्यामध्ये सांधेदुखी, गुडघे सुजणे, स्नायूंमध्ये कडकपणा, पाठीचा त्रास वाढणे असे अनेक त्रास तुम्हाला होतात. हे त्रास होऊ नये म्हणून तुम्ही स्वतःची खूप काळजी घेता. तुम्ही गरम स्वेटर, सॉक्स, टोपी सगळं वापरता. थंडीपासून वाचण्यासाठी तुम्ही सगळ्या उपाययोजना करता. पण मग आमचे काय? आमचा कधी विचार केलाय का?
जशी आपल्याला थंडी वाजते, त्याचप्रमाणे आम्हाला देखील थंडीचा त्रास होतो. जमीन थंड असल्यामुळे उठबस करण्याचा त्रास,
थंडीमुळे कडकी बसणे, अंग चोरून उभे राहणे, गुडघे सुजणे अशा अनेक समस्यांना आम्हाला सामोरे जावे लागते. यामुळे दूध उत्पादन क्षमतेवर देखील परिणाम होतो. शेतकरी मित्रांनो, आपण जशी आपली काळजी घेता तशी आमची देखील काळजी घेणे गरजेचे आहे. म्हणून आजच गोठ्यात मऊ अशी सह्याद्री रबर गादी आणा आणि या समस्यांपासून सुटका मिळवा. कारण मी आराम करेल खास, तरच दूध वाढेल हमखास.